Deccan सेवरामध्ये आपलं स्वागत आहे. मुदखेड येथे थरारक अपघात. अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या टिप्परने स्कूल बसला दिला धडक. सुदैवाने 40 विद्यार्थ्यांचा जीव वाचला. मुदखेड येथील युनिव्हर्सल पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांना घेऊन जाणाऱ्या बसला आज सकाळी एका अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या टिप्परने जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात सुदैवाने सर्व 40 विद्यार्थी बालबाल बचावले, मात्र परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या दरम्यान महसूल प्रशासन व पोलीस प्रशासन यांच्या आशीर्वादाने गोदावरी नदी पात्रातून दिवस रात्र राजरोसपणे सुरू असलेली अवैध वाळू वाहतूक पुन्हा एकदा चर्चेचा विषय बनली आहे. अवैध टिप्पर जोमात आणि प्रशासन कोमात असा प्रश्न निर्माण झाला आहे. शेकडो विना नंबर टिप्पर रस्त्यावर धावतात आणि RTO तसेच संबंधित अधिकाऱ्यांची मिलीभगत स्पष्ट दिसून येत आहे, अशी नागरिकात चर्चा होत आहे. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.